ही गोष्ट आहे अशा मुलाची ज्याच्यावर लोक हसत होते, पण आज तो जगाची प्रेरणा बनलाय.
Welcome to Udaan India. ज्याच्यावर लोक हसत होते, त्याच्यावर आता जग टाळ्या वाजवतंय. एक मुलगा होता, बारीकसा, जुनी चप्पल आणि खिशात फक्त स्वप्न. लोक म्हणायचे, अरे याचं काही होणार नाही. पण त्याला स्वतःवर विश्वास होता. मी वेगळा आहे, वेळ लागेल, पण मी काहीतरी मोठं करणार. अगदी तसंच झालं. जसं Doctor A P J Abdul Kalam यांनी मिसाईल मॅन होण्याआधी वर्तमानपत्र विकलं, एम एस धोनीने रेल्वे स्टेशनवर तिकीट तपासलं आणि नंतर जगाला चेंडू फेकून वेडं केलं. संदीप माहेश्वरीला एकशे बावीस वेळा अपयश आलं, पण एकशे तेविसाव्या प्रयत्नात यूट्यूबवर इतिहास घडलं. तो मुलगाही थांबला नाही. दररोज पहाटे उठून मेहनत करत होता, शिकत होता, चुकत होता. सहा महिने काहीच घडलं नाही. पण एक वर्षाने तेच लोक जे म्हणायचे तू काहीच नाही करू शकत, आता म्हणतात तू तर प्रेरणा आहेस. लक्षात ठेवा, सुरुवातीला लोक हसतील, मग टाळ्या वाजवतील आणि शेवटी तुझी नक्कल करतील. तुझ्याकडे काय नाही हे बघू नकोस, तुझ्यात काय आहे हे ओळख. कारण जर गरिबी, टोमणे, अपयश आणि एकटेपणा तुला मोडू शकत नाही, तर ही दुनिया तुला थांबवू शकत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला असेल तर कमेंटमध्ये लिहा, मीही करू शकतो. आणि अशाच मोटिवेशनसाठी उदान इंडियाला सबस्क्राईब करा.